राज्यामध्ये होत असलेल्या बाललैंगिक अत्याचाराच्या घटनांमुळे प्रत्येक पालकांनी आपल्या मुलांना स्वसंरक्षणार्थ मर्दानी खेळाचं प्रशिक्षण देण्याची गरज आहे, असं मत कागल नगर परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अजय पाटणकर यांनी काढले. ते कागल तालुका कला क्रीडा शैक्षणिक व सांस्कृतिक मंडळ कागल संचलित दूधगंगा विद्यालय धरणग्रस्त वसाहत कागलमध्ये आयोजित पालक सभेमध्ये ते बोलत होते. यावेळी संस्थेचे संस्थापक सचिव अतुल जोशी, संस्थेचे विश्वस्त अमेय जोशी, कागल पंचायत समितीच्या प्रभारी गट शिक्षणाधिकारी सौ सारिका कासोटे, विद्यालयातील महिला पालक उपस्थित होते. पुढे ते म्हणाले की भारत हा सुसंस्कृत देश असून घडलेल्या अत्याचाराच्या घटना या देशाला घातक असून वाईट घटना होऊ नयेत यासाठी समाजामध्ये जनजागृती करणं आवश्यक आहे, असं मत त्यांनी व्यक्त केलं. पालकांनी समाजामध्ये संघटितपणे एकत्र राहून वाईट घटनांबाबत सर्वांनी जनजागृती करावी. पूर्वीची भारतीय संस्कृती टिकवण्यासाठी सर्वांनी पुढाकार घेण्याची गरज आहे, असं मत त्यांनी व्यक्त केलं. यावेळी त्यांनी विद्यालयामध्ये चालू असलेल्या नाविन्यपूर्ण उपक्रम व पालकांसाठी आयोजित वेगवेगळ्या प्रबोधनात्मक कार्यक्रमाचं विशेष कौतुक केलं. आपल्या विद्यालयातील सर्व विद्यार्थी विद्यार्थिनींना स्वसंरक्षणाचं शिक्षण देण्यासाठी पालकांनीही सहकार्य करावं. शिवाय शाळा प्रशासनास नगरपालिकेच्या वतीनं स्तुत्य उपक्रमास सहकार्य करण्याचं त्यांनी आश्वासन दिलं. त्यानंतर संस्थेचे संस्थापक सचिव अतुल जोशी यांनी विद्यालयामध्ये राबवण्यात येणाऱ्या विविध उपक्रमांची माहिती सांगताना पालकांना आपल्या पाल्याच्या बाबतीत योग्य काळजी घेण्याबाबत सूचना केल्या. त्याचबरोबर विद्यार्थी हिताच्या दृष्टीनं शाळा प्रशासन घेत असलेल्या उपाययोजनांबाबत माहिती दिली. आपलं पाल्य कोणत्याही प्रकारच्या व्यसनाला बळी पडणार नाही याबाबत दक्ष राहण्याच्या सूचना दिल्या. त्यानंतर पंचायत समितीच्या प्रभारी गट शिक्षणाधिकारी सारिका कासोटे यांनी विद्यार्थ्यांच्या अंगी धाडसपणा रुजवण्यासाठी प्रयत्न करावेत. शिवाय आपली संस्कृती जोपासताना पाश्चिमात्य संस्कृतीतील चांगले बदल स्वीकारण्यास हरकत नाही, असं सांगताना आपल्या पाल्याची वेशभूषा, केशरचना कशी असावी, त्यांचं वर्तन कसं असावं याबाबत जाणीवपूर्वक लक्ष देणं गरजेचं आहे, असं मत व्यक्त केलं. त्याचबरोबर मुलामुलींना एक मित्रमैत्रीण म्हणून पालकांनी स्वीकारल्यास आपल्या पाल्याच्या भावना आपल्याला समजून घेता येतील आणि वाईट घटनांपासून आपलं पाल्य अलिप्त राहू शकेल, असा विश्वास व्यक्त करताना त्यांनी अनेक उदाहरणांच्या माध्यमातून सध्याच्या परिस्थितीत होत असलेल्या घटनांवर दृष्टिक्षेप टाकला. शिवाय दूधगंगा विद्यालयातील शिस्त, शिक्षण, संस्कार याबद्दल विचार व्यक्त करताना संस्था व शाळा प्रशासनाचं त्यांनी विशेष कौतुक केलं. स्वागत व प्रास्ताविक मुख्याध्यापक अशोक बुगडे यांनी केलं. आभार सहाय्यक शिक्षक नाथा चव्हाण यांनी मानले, तर सूत्रसंचालन संग्रामसिंह यादव यांनी केलं. Marathi S न्यूजसाठी कागलहून प्रशांत दळवी.